नमस्कार, मी राजश्री. पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आता बाकीचं काम म्हणजे स्वयंपाक झाला आहे आणि चहा चालू आहे आता, हे बघा. आणि आज आम्हाला माझ्या मम्मीची इथे आंबारस खाण्यासाठी जायचे आहे. आम्ही सर्व जाणार आहे. कपडे वगैरे धुवायचं काम चालू आहे आता माझं. आणि बाहेर ना आज बारीक बारीक पाऊस चालू आहे. आज पूर्ण रात्रभर पाऊस चालू होता, आत्ता पण पाऊस चालू आहे. आणि आज आम्ही मस्त अशी कांद्याची पात बनवली भाजीमध्ये. ही किचन वगैरे आवरायचं आहे अजून. तर आज मस्त माझ्या माहेरी जायचं आहे आम्हाला आंब्यारस खाण्यासाठी. आम्ही सगळे जाणार आहे. चला तुम्ही बघा. चला तोपर्यंत आम्ही बाकीचं काम आवरून घेते. घर वगैरे झाडून झालं आहे आणि मी आता मस्त अशी पोर्चमध्ये रांगोळी पण काढली आहे. बाहेर सारखा पाऊस चालू आहे. रांगोळी काढून झाल्याच्या नंतर मी इथे देवघरामध्ये फुलं पण ठेवून दिले लगेचच. चला किचनमध्ये, चला देवीला नैवेद्य दाखवून झाला आहे आता. आणि मला देवघरामध्ये पण नैवेद्य ठेवायचा आहे. आणि किचन वगैरे सर्व आवरून वगैरे झालं आहे, सर्व काम पण झालं आहे. आणि आता फक्त जेवण करायचं आहे. जेवण करून आम्हाला लगेच जायचं आहे माझ्या मम्मीच्या घरी, कारण की आज आम्हाला सर्वांना म्हणजे मला, भाऊला, आत्याला, माझ्या मिस्टरांना, दीदीला, आम्हाला सगळ्यांना आंब्यारस खाण्यासाठी माझ्या मम्मीने बोलावलं आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे तिकडे जाणार आहे. तुम्ही बघा शेवटपर्यंत ब्लॉग. चला आता आवरायचं आहे, आमची हीच धावपळ चालू आहे. पटापटा आवरून पटकन जायचं आहे आम्हाला. चला सियाला पेज केली मी आता गव्हाच्या पिठाची. आणि त्यातल्या त्यात सिया पण आता उठली लगेचच. कोण उठलं? कोण उठलं? Good morning, good morning, good morning. अरे बाबा, गुड मॉर्निंग. जेव करायचं आहे तुला? जेव करायचं आहे का? येस येस कर, येस येस कर. डोळे पण कसे सुजले. एवढा टाईम झोपत कोणी? एवढा टाईम झोपत? ओ बापरे, अजून आळसच चालू आहे वाटतं. हां, चला आता सियाला मी पेज खाऊ घालते. चला आता आम्ही आवरून निघणार आहे. हे बघा, दीदीचं पण आवरलं आहे. इकडे आत्यात चालू आहे आवरायचं काम. सिया काय त्यांना आवरू देत नाही. सिया सिया नुसती म्हणती मला घ्या, मला घ्या. काय ग?
कुठे जायचंय?
कुठे जायचंय?
कुठे जायचंय बाई? हं? कुठे जायचे?
मामाच्या घरी जायचं.
मामा घरी, मामा घरी जायचे.
हां, येस येस. चला आता आम्ही निघतोय. चला आता आम्ही निघालोय. सिया पण बसली गाडीत. सिया
बाय बाय.
चला, पाऊस पण चालू आहे बारीक बारीक.
मागे नाही येते, मोबाईल लागत. आंबे खाली पडून दिलते का रे?
नाही का बाई.
आणि कुठे पाहुणे जायचं म्हटलं की पहिल्यांदा खाऊ घ्यावा लागतो. मग थोडीशी मिठाई वगैरे घेतली आधीच आणि इथे खाऊचं दुकान होतं, मग तिथूनच थोडेसे खाऊचे पुडे वगैरे घेत आहे. माझे मिस्टर गेले आता घ्यायला. माझे काकाचं आणि त्यांचं घर पण तिथून जवळच आहे, त्याच्यामुळे थोडंसं जास्तच खाऊ घ्यावं लागतं आम्हाला. मम्मीच्या घरी जायचं म्हटलं की हा पहिला रेल्वे गेट लागतो आणि त्यातलं आज खूप गर्दी होती. मग आम्ही रेल्वेचं गेट पण बंद होता, मग दुसऱ्या साईडने एक रोड होता, त्या साईडने आलोच आम्ही, पण त्यातल्या त्यात गेट पण उघडला गेला आणि आम्ही निघालो. पुढे आल्याच्या नंतर इतके सुंदर असं डोंगरावरती आभट वगैरे आलं होतं, इतकं सुंदर नेचर दिसत होतं, असं वाटत होतं की डोंगरावरतीच जावं. त्याच्यानंतर थोडा थोडा बारीक पाऊस पण चालू होता तिथे. मग म्हटलं चला आता मग मम्मीच्या घरीच जावा. आणि हे बघा चाललोय आता आम्ही रस्त्याने. आणि डोंगर तर इतके छान दिसत होते ना. पुढे गेल्याच्या नंतर थोडंसं डोंगराला असा धबधबा पण लागलेला होता.
बाबा चला आपण जाऊ. तुम्हाला यायचंय ना? चला आपण जाऊ. यायचं
काढ थोडं बाहेर पप्पी येतो.
काय?
चला आता आम्ही गावात आलोय आणि इथे जवळच घर आहे, पोचूच आता आम्ही इतक्यातच. आणि इकडे पण खूप पाऊस झालाय, पूर्ण असं ओलं दिसतंय, पूर्ण पाण्याने ओलं झालंय आणि पाऊस पण चालू आहे बारीक बारीक. इथे होतं खंडेराव महाराजचं मंदिर. सिया कोण आहे ग? कुठं आली तू? कुठं आली सिया?
मामाच्या घरी.
मामा कुठे?
चटई आण. चटई आण.
डिंग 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 डिंग.
हं? थांबा, थांबा. लाईट आहे का?
काय पावसाने लई सळवलं.
बसा.
कोण आहे ग? कोण आहे शिव? मम्मी आजी कुठं? मम्मी आजी, मम्मी आजी का?
आता कळत आहे तिला.
सारखं बसूनच देत नाही.
शिया चाल.
चिडती लई.
सिया बाळ कुठे? बाळ ए सिव, बाळ कुठे?
आमचं बाळ आहे, आमचं बाळ आहे.
मावशी कुठे तुझी?
यायच पळत बाई आता.
सियाची मावशी, सियाची मावशी कुठे?
पागे बाई, पागे तिची.
मावशीची पिगे.
घे घे.
आ
बस इड, इड बस शिव, इड बस.
ओ बापरे,
दोन दोन बाळ आहे माझे.
बाळ कोणाचे शिवते?
ही ठहरतच नाही.
मम्मी आजी.
आम्ही ताट वगैरे करून दिले आणि सगळे पाहुणे इथे जेवायला बसले. मस्त असे जेवण करते आता सगळे सगळे.
फटके पाहिजे का?
ते अशाने करते.
मग आता तिडच करावं लागतं.
चला मी आले मम्मीच्या त्यांच्या घरी आणि इथे भाऊला त्यांना सगळ्यांना वाढून दिलंय, त्यांना पण जेवायला दिलंय.
हा
आणि इथे काकी त्या आजीन त्या सगळ्या बसले,
हा. मी रिकामी नाही, तीच कुठून लावेली तिडं महापौर काय.
दीदी पण वाढते. आणि इथे मम्मीने चालू आहे भजे काढायचं काम.
नाही घेतलं
हा,
इथे काकी बस, काकी भजी तळू राहिले, मम्मी काढू राहिली. ही सियाची मावशी साक्षी,
नाही माझं बाळ ते आमचं ते बाळ.
इथे आजी ते बसले. इथे सियाची मावशी कुठे?
थांब ग, आमचं आहे.
दम पाहून
सियाची मावशी इथं.
आमचं बाळ आहे ते. हा.
सिया काय कोणाला हात लावू देत नाही.
हा, तिची मावशी आहे. म्हणे ज्याची त्यालाच होत ना. हा?
माहिती
नको का
आणि इकडे भाऊ ते सगळे जेवायला बसले. इकडे सर्व पाहुणे जेवायला बसले होते आणि सिया पण गेली आता वाढायला. सिया काय खातीये? सिया काय खाती? मावशी कुठे आहे तुझी मावशी? मावशी इकडे आहे. छोटी मावशी, छोटी मावशी. ती बाई, ती मावशी बाई कशी पाहती, मोबाईल कच पोरायला होती. त्यानंतर सियाला झोप आली होती, मग मम्मी तिला थोडंसं खाऊ घालते. तिचं खाऊन झालं आणि तिला झोपायचं पण होतं आता. सियाला मम्मीने झोपी लावलं आणि आम्ही लगेच इथे पाहुण्यांचे जेवण झाले होते आणि आता आम्हाला पण जेवण करायचं होतं. मग आम्ही इथे सर्वांना ताट करत होतो.
भाकरी करायला.
मोकळ्या अंगी मग सफा सफा करून घेते.
आज आम्ही आलो होतो मम्मीची ते रस खाण्यासाठी. मग मस्त असं जेवण होतं, रस, मांडे, सार, भात, भजे, कुरडे, पापड.
ते निम्म ओल्लं होत.
त्यानंतर आम्ही लगेच इथे ताटं केले आणि आम्हाला पण जेवायचं होतं. आणि इकडे सियाची मावशी बघा मस्त अशी एकटीच खेळत होती, तिचं तिचं चालू आहे खेळायचं काम.
हॅलो. मग झोपतूनच उठले होते.
आणि लगेच आम्ही इथे जेवायला बसलो सगळेजण. मस्त असं थोड्याशा गप्पा मारत जेवण वगैरे केलं आहे.
पोळ्या भात.
चला जेवण झाले आणि मम्मीने मला ब्लाऊज घेतले एक, आता ते मी फिटिंग वगैरे करून घेते. चल फिटिंग कर. मला ब्लाऊज घेतले मम्मीनी, तेच मी फिटिंग करायला आले. हे माझ्या मम्मीचं दुकान आहे, आता मी तिथे ब्लाऊज फिटिंग करून घेते. कर बंद. आता घरी जायचंय सिया आपल्याला. सिया, सिऊ, सिया कुठे? आपल्याला घरी जायचंय ना? तू कोणता ड्रेस घातला? नवा फ्रॉक घातला ना? चला सियाला आता तिच्या आजीने फ्रॉक शिवलाय छान छान. बघू तुझा फ्रॉक कुठे आहे? वाव, घरी जायचंय ना? मामा, मामा कुठे? मामा,
तुला भर जायचं तू गंडी लावली लावली.
मामा.
अगं लाडू का तू.
चला आता आम्ही निघतोय. रस वगैरे खाऊन झालाय आणि आता आम्हाला निघायचंय घरी. येणार म्हणून तनुनी मस्त अशी रांगोळी काढली, welcome पण नाव काढलंय सियाच्या मावशीनी. सियाची मावशी तनू, आणि तिने मस्त अशी रांगोळी काढली आम्ही येणार म्हणून. चला आता आम्हाला निघायचं पण आहे. रस वगैरे खाऊन झालाय सर्व आणि आता निघायची पण वेळ झाली आहे.
जाऊ का?
चला आपण.
चला. ते राहायची इच्छा आहे का ना तिची?
पुढे घे थोडं.
काय करायचं?
नाही असं.
मानलंय डोली ती.
बाय शिव.
ते धरा पुढे.
ऊस मळायला तोडलं का?
बाय सिया, बाय. आम्ही चाललो. मागे लागणार.
बाय.
चला आता आम्ही घरी चाललो.
फ्लाइंग किस दे.
Thank you.
मग.
चला तर आता आमचा रस वगैरे खाऊन आता आम्ही आमच्या घरी निघालो आहे. सर्वांना बाय बाय केलं सियानी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.